किती दिवस असं आपण नाहीचा पाडा लावणार आहोत? किती दिवस स्वतःला त्या रसिक श्रोत्यांच्या मैफिलीपासून आपण असं दूर ठेवणार आहोत? अजून किती दिवस स्वतःच स्वतःला फसवणार आहोत? तुला नाही जमणार, तू नाही करू शकणार, तुझ्याच्यानं हे होणं शक्य नाही, हे असे निरर्थक आणि बुरसट विचार किती दिवस तुमच्या डोक्यामध्ये साठवून ठेवणार आहात? मी पुन्हा तेच विचारतोय की अजून किती दिवस तुम्हाला खुणावणाऱ्या त्या व्यासपीठापासून तुम्ही पळत राहणार आहात, की जे व्यासपीठ तुमच्या अस्तित्वाची ओळख ही संपूर्ण जगाला करून देणार आहे? अजून किती दिवस त्या विचारमंचापासून पळत राहणार आहात, जो विचारमंच तुमचे अनमोल असे विचार हजारो श्रोत्यांपर्यंत पोहोचवणार आहे? हे ते स्टेज आहे जे स्टेज तुमची स्टेज डेअरिंग वाढवून तुमच्या व्यक्तिमत्वाला एक सुंदर आकार देणार आहे. अजून किती दिवस, अजून किती दिवस तुम्हाला मनोगत व्यक्त करण्यासाठी आग्रह करणाऱ्या तुमच्या त्या मित्रांना, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही नाही म्हणणार आहात? हे तेच व्यासपीठ आहे ज्या व्यासपीठावरून तुम्ही तुमच्या समाजाचं, तुमच्या गावचं आणि तुमच्या तालुक्याचं नेतृत्व करू शकणार आहात. तुम्ही नेतृत्व करू शकता जेव्हा तुमच्या कर्तृत्वाला वक्तृत्वाची साथ मिळेल. जेव्हा तुमच्या कर्तृत्वाला वक्तृत्वाची खंबीर साथ मिळेल तेव्हा निश्चितच तुमच्यातील नेतृत्व जन्माला आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यात दडलेले वक्तृत्वाचे सुप्तगुण बाहेर काढण्यासाठी, तुमच्या वक्तृत्वाला एक उत्तम आकार देण्यासाठी, भाषणाबद्दल तुमच्या मनामध्ये असलेली भीती पूर्णपणे घालून तुमच्यात प्रचंड आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी, तुम्हाला एक परिपूर्ण वक्ता म्हणून घडवण्यासाठी ज्ञानामृत अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आली आहे भाषण, संभाषण, वक्तृत्व आणि सूत्रसंचालन कौशल्य प्रशिक्षण कार्यशाळा. या कार्यशाळेमध्ये स्पेशल ट्रेनिंग, अद्ययावत साधनांसह भरपूर असा सराव करायला भेटणार आहे. ज्ञानामृत अकॅडमीची स्पेशालिटी ही आहे की भाषण कौशल्याचे किंवा सूत्रसंचालन कौशल्याचं प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर सहभागी प्रत्येक प्रशिक्षणार्थींना लाईव्ह कार्यक्रमात हजारो श्रोत्यांच्या समोर धाडसानं बोलण्याची संधी सुद्धा मिळते. इथे केवळ प्रशिक्षणच दिलं जात नाही, तर हे कौशल्य आत्मसात केल्याच्या नंतर या कौशल्याच्या माध्यमातून वेगवेगळे उत्पन्नाचे मार्गही कसे निर्माण होतात, याच कौशल्यामुळे आपण उत्तम काम करून चांगले मानधन कसे कमावू शकतो, या महत्त्वपूर्ण गोष्टींची माहिती सुद्धा याच प्रशिक्षणाच्या दरम्यान दिली जाते. त्यामुळे आता निर्णय तुमचा आहे. ज्ञानामृत अकॅडमीत आम्ही तुमची वाट पाहतोय. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या मोबाईल क्रमांकावरती संपर्क करा. भेटूयात पुढच्या एका नवीन बॅचमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.